आज जातोय आम्ही आमच्या सहलीसाठी. शाळेच्या सहलीच्या बसचं पूजन अध्यक्षांच्या हस्ते करण्यात आलं आणि भल्या सकाळी आमचा प्रवास सुरू झाला. सहलीचा आनंद घेण्यासाठी आम्ही गाणीसुद्धा गायली. कधीकधी गाण्यांच्या भेंड्या खेळलो तर डान्ससुद्धा केला. अतिशय रमत गमत सहलीचा मनसोक्त आनंद आम्ही या प्रवासात घेत होतो. आणि आमच्या सहलीतील पहिलं ठिकाण लवकरच आलं, ते होतं गणपतीच्या साडेतीन पीठापैकी असलेलं श्री क्षेत्र राजूर. या ठिकाणी असलेल्या श्री गणेशाचं दर्शन आम्ही सुरुवातीला घेतलं आणि त्यानंतर आम्ही आनंद घेतला फोटोंचा. या सहलीमध्ये क्षण आपल्याला आयुष्यभर जपता यावेत म्हणून आम्ही जागोजागी फोटोसुद्धा काढले, तर कधी व्हिडिओसुद्धा तयार करण्यात आले. अशा पद्धतीनं आमची सहल अतिशय रमत गमत छान आनंदात सुरू झाली. राजूरनंतर आमचा प्रवास सुरू झाला देऊळगाव राजाकडे. या ठिकाणी असलेल्या बालाजीचं दर्शन आम्ही घेतलं आणि जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थळाकडे आम्ही पोहोचलो. या सिंदखेड राजा या ठिकाणी असलेल्या जिजाऊ सृष्टी या ठिकाणी असलेल्या विस्तीर्ण अशा मोकळ्या पटांगणात आम्ही सकाळच्या जेवणाचा आनंद घेतला. सोबत आणलेले डबे आम्ही एकमेकाला शेअरसुद्धा केले आणि अतिशय आनंदात आम्ही या ठिकाणी अतिशय यथेच्छ जेवण केले. जिजाऊ सृष्टीची माहिती घेत त्या परिसरात असलेल्या विविध स्थळांची आम्ही माहिती जाणून घेतली आणि हे क्षणसुद्धा आम्ही कॅमेऱ्यात कैद केले. त्यानंतर हळूहळू आमचा प्रवास सुरू झाला तो जगप्रसिद्ध अशा लोणार सरोवराकडे. हे सरोवर अतिशय विस्तीर्ण असं आहे. सरोवराकडे खाली जाण्यासाठी बऱ्याच पायऱ्या उतरून आपल्याला जावं लागतं. जाताना सुंदर असे पाण्याचे प्रवाह आपल्या पायऱ्याच्या बाजूने म्हणजेच रस्त्याच्या बाजूने वाहताना आपल्याला दिसतात. या ठिकाणी काही पायऱ्या उतरल्यानंतर अतिशय पुरातन असं शंकराचं मंदिर आहे. हे मंदिरसुद्धा खूप पुरातन आहे. या मंदिराविषयी, परिसराविषयी आणि या सरोवराविषयी शिक्षकांनी आम्हाला परिपूर्ण अशी माहिती दिली आणि नंतर पुन्हा आम्ही या पायऱ्या चढून वरच्या बाजूला आलो. सर्वच जण दमले होते, त्यामुळे या ठिकाणी बसून आम्ही सुंदर असे फोटो काढले आणि त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला शेगावकडे. गजानन महाराजांची पावनभूमी असलेल्या शेगावमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी निवासाची व्यवस्था म्हणून अतिशय सुंदर असे भक्तनिवास या ठिकाणी बांधलेले आहेत. आम्ही दर्शनरांगेतून गजानन महाराजांचे दर्शन घेतले.
त्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी मोफत भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या महाप्रसादाचा आनंद देखील आम्ही या ठिकाणी घेतला. असलेल्या भक्तनिवासात आमची अतिशय छान अशी सोय करण्यात आलेली होती. या ठिकाणी आम्ही रात्रभर आराम केला, सकाळी आंघोळ केली आणि पुन्हा गजानन महाराजांचे दर्शन घेऊन यथेच्छ शॉपिंग केली. त्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या आनंदसागरकडे आम्ही निघालो. आनंदसागर या उद्यानामध्ये सुरुवातीलाच महाराष्ट्रातील आणि भारतातील विविध संतांच्या मूर्त्या या ठिकाणी बसवलेल्या आहेत. त्यांचे दर्शन करत त्या परिसराचा आनंद आणि माहिती या दोन्ही गोष्टी आम्ही घेतल्या. अतिशय सुंदर असलेलं हे मै गार्डन पाहून आमच्या मनाला खूप आनंद झाला. मध्यंतरी काही काळात हे गार्डन बंद असल्यामुळं या ठिकाणी असलेली लॉन वगैरे ही नष्ट झालेली आहे. सध्या गार्डनमध्ये अनेक ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळं बरेच मार्ग बंद केलेले आहेत. अतिशय शांत आणि रमणीय असा परिसर आनंदसागरमध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. दमल्यानंतर बसण्यासाठी काही ठिकाणी बाकांची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आनंदसागरमध्ये असलेलं हे शिवमंदिर, या मंदिरात जाऊन आम्ही शंकराच्या सुंदर अशा मूर्तीचं दर्शन घेतलं आणि फोटोसुद्धा काढले. त्यानंतर बाजूला असलेल्या तलावाकडे जाऊन सुद्धा आम्ही त्या ठिकाणची माहिती मिळवली. या ठिकाणी असलेली झाडी, त्या ठिकाणचा परिसर भक्तिमय आणि अतिशय शांत असं वातावरण पाहून इथून जाऊच नाही असे वाटते. परंतु आम्ही पुन्हा प्रवासाला निघालो. महानुभाव पंथाचं प्रसिद्ध असलेलं जाळीचा देव देवस्थान या ठिकाणी असलेल्या मंदिरात आम्ही दर्शन करून अजिंठ्याच्या लेण्यांमध्ये जाऊन पोहोचलो. जगप्रसिद्ध अशा अजिंठ्याच्या लेण्या आम्ही पाहत होतो. या ठिकाणी असलेली शिल्प, या ठिकाणच्या लेण्यांमध्ये केलेलं कोरीवकाम, त्या ठिकाणी केलेलं रंगकाम, त्या ठिकाणी आजही पाहावयास मिळणारी त्या काळातील चित्रे, हे सगळं पाहून मन अतिशय थक्क होतं. अतिशय निसर्गरम्य परिसर आणि निसर्गाचं सुंदर वरदान लाभलेला हा परिसर पाहून मन अतिशय आनंदी होतं. लेण्या पाहून झाल्यानंतर पुन्हा आम्ही लेण्याच्या प्रवेशद्वाराकडे येऊन त्या ठिकाणी असलेल्या बसची वाट पाहिली. या ठिकाणी सुद्धा आम्ही सुंदर असे फोटो काढले आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.